आता एक महत्त्वाची Breaking News समोर येते. डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा राजीनामा सुपूर्द करण्यात आलाय. सुश्रुत घैसास दीनानाथ रुग्णालयाचे डॉक्टर आहेत आणि त्यांचा राजीनामा आता स्वीकार करण्यात आलाय. या क्षणाची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. सुश्रुत घैसास दीनानाथ रुग्णालयाचे डॉक्टर आहेत आणि गेल्या तीन चार दिवसांपासून एक प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय आणि त्या मुद्द्यानंतर हा पहिला राजीनामा समोर आलाय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. दीनानाथ रुग्णालयाच्या संदर्भात सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तो स्वीकार देखील करण्यात आलाय. काय नेमक्या घडा घडामोडी घडतायत? तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलेला आहे. तर डॉक्टर सुश्रुत घैसास दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एका तर पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्या सोबत जोडण्यात आलेले आहेत. अक्षयकडून अधिक माहिती या संदर्भातली घेऊयात. अक्षय, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर या प्रकरणासंदर्भात नवीन अपडेट समोर येते. डॉक्टर सुश्रुत घैसास हे राजीनामा देणार असल्याचं समोर येत आहे. नेमकी काय अधिक माहिती?
डॉक्टर सुश्रुत घैसास खरं तर डॉक्टर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे गायनाकोलॉजिस्ट आहेत. तनिषा भिसे प्रकरणात त्यांचं नाव देखील या ठिकाणी जोडण्यात आलं होतं. भिसे कुटुंबियांकडनं दहा लाख रुपयांची अमानत अनामत रक्कम जी मागणी आहे ती देखील घैसास यांनी केल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्या कुटुंबियांकडनं करण्यात आला होता. मात्र आता थेट सुश्रुत घैसास यांनीच डॉक्टरचा त्यांच्या दीनानाथ रुग्णालयाचा राजीनामा दिल्याचं कळतंय. कारण संपूर्ण रुग्णालय प्रशासनावर येणारा ताण तशीच काही गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेले आंदोलन याच्यामुळे हे नैतिक जबाबदारीतूनच हा राजीनामा दिल्याचं माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. पाच वाजता या संदर्भात अधिकृत घोषणा जी आहे ती रुग्णालय प्रशासन करण्यात येईल.
तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा देण्यासाठी पाऊल उचललेलं आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये राजीनामा देणार आहेत. तर आपण पाहतोय हॉस्पिटल प्रशासनाची होणारी बदनामीमुळे हा राजीनामा देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. घैसास यांनी राजीनामा दीनानाथ रुग्णालय प्रशासनाला सुपूर्द केल्याची माहिती आता समोर येते. डॉक्टर घैसास यांनी तनिषा भिसे प्रकरणामध्ये उपचारासाठी अमानत रकमेची मागणी केल्याचा आरोप त्यांच्यावर होता आणि अखेर त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती आणि त्यानंतर त्यांनी राजीनामा दिल्याचं देखील समोर आलंय.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा आता समोर आलेला आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एका गरोदर स्त्रीला तिची डिलिव्हरी न करता त्यांनी पाठवून दिलं होतं आणि तिच्यावर उपचार केलेले नव्हते आणि त्यामुळे त्या स्त्रीला तिचा जीव गमवावा लागला होता. त्या पार्श्वभूमीवर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला आता आरोपांना सामोरं जावं लागत होतं. त्या पार्श्वभूमीवर हा पहिला राजीनामा समोर आला.